बघा, एक रक्कम सरळ व्याजावर 3 वर्षात 1016 तर 7 वर्षात 1304 रुपये होते, तर ती रक्कम व व्याजदर किती, असा प्रश्न सोडवायचा कसा? पर्याय दर्शवले नाहीत लेकरांनो. इथं वर्ष आणि इथं प्रश्नामध्ये ही दर्शवलेली रास. 7 वर्षामध्ये रक्कम 1304 रुपये एवढी होती, लक्ष द्या. त्याच्यानंतर 3 वर्षात रक्कम 1016 होती. ही वजाबाकी करायची. इथं वजा चिन्ह म्हणजे 7तून 3 गेले 4, हे वर्ष झाले, लक्ष द्या. आणि 1304 मधून 1016 वजा करा, उत्तर 288 रुपये येते. याचा अर्थ असा की 4 वर्षाचं हे सरळ व्याज बराबर 288 रुपये. इथं प्रश्न मनाशी, एका वर्षाचं सरळ व्याज किती हो सर? एका वर्षाचं सरळ व्याज काढण्यासाठी 288 ला हे 4 वर्षाचं व्याज आहे म्हणून 4 न भागा, हा भाग 72 न जातो. एका वर्षाचं सरळ व्याज 72 रुपये सर. आता एक प्रश्न आणखी मनाशी असा विचारा का इथं 3 वर्षात रक्कम 1016 व्हायला लागली, 3 वर्षाचं व्याज किती? 3 वर्षाचं व्याज किती सर? लेकरांनो लक्ष द्या, 3 वर्षाचं व्याज एका वर्षाचं जर 72 तर 3 वर्षाचं किती? हा गुणाकार लेकरांनो 216 रुपये. हे एवढ्या पटपट टॅली करता कसं? दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात आणि ह्या सांख्यिक क्रियांचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते. अर्थात 3 वर्षाचं हे सरळ व्याज. आता 3 वर्षाची ही रास, एक सूत्र आम्ही अनुभवलं, रास वजा मुद्दल, रास वजा सॉरी व्याज.
रास वजा व्याज बराबर मुद्दल. इथं 3 वर्षाची रास 1016, त्याच्यामधून हे 216 व्याज वजा करा, उत्तर 800 रुपये. ही मुद्दल आम्हाला प्राप्त होते. आता मुद्दल मिळाली, एका प्रश्नाचं उत्तर मिळालं की प्रस्तुत व्यवहारातील मुद्दल ही 800 रुपये आहे. आता राहिला व्याजदर काय, त्यासाठी सरळ व्याज लेकरांनो काढण्याचं सूत्र जसं की म गुणिला द गुणिला क भागीला 100. सरळ व्याज 3 वर्षाचं 216, मुद्दल 800 रुपये. व्याजाचा दर काढायचा, द हे अक्षर असंच मांडा. आणि गोष्ट आहे 3 वर्षाची. प्रश्नातील पहिला व्यवहार 3 वर्ष मुदत, छेदस्थानी 100, इथं 2 शून्याला 2 शून्य घालवा, 216 बराबर 8 गुणिला 3 गुणिला दर, म्हणजे 216 बराबर 8 3 24 दर, 216 भागीला 24 बराबर दर. हा भाग जातो लेकरांनो 9 न, म्हणजे 9% हा प्रस्तुत व्यवहारातील आहे व्याजदर. मुद्दल 800 आणि व्याजाचा दर 9%. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, व्याजदर काढणे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता मुदत, मुद्दल, व्याजदर काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.